आता बातमी आहे Nandurbarमधली. Nandurbarमध्ये वाहन चालवताना चालकाला हृदयविकाराचा झटका आला. हृदयविकाराच्या झटक्यामुळे कार चालकाचं निधन झालं आणि कार अनियंत्रित झाली. अनियंत्रित गाडीनं चौघांना उडवलंय. अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झालाय. Nandurbarमध्ये वाहन चालवताना चालकाला हृदयविकाराचा झटका आला. हृदयविकाराच्या झटक्यामुळे वाहन चालकाचं निधन झालं आणि कारवरील नियंत्रण सुटलं. अनियंत्रित गाडीनं चौघांना उडवलेलं आहे. या अपघातात आणखी दोघांचा मृत्यू झालाय. वाहन चालवताना चालकाला हृदयविकाराचा झटका आला आणि यामध्येच त्याचं निधन झालं. कार अनियंत्रित झाली आणि या अनियंत्रित कारनं चौघांना उडवलंय. या अपघातामध्ये दोघांचाही मृत्यू झालेला आहे. Nandurbarमधली घटना. Nandurbarमध्ये वाहन चालवताना चालकाला हृदयविकाराचा झटका आलाय. प्रशांत झवेरी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमकं काय घडलं या ठिकाणी?
तृप्ती, सकाळी एक अपघात झालेला, विचित्र अपघात झालेला आहे. चालकाला हृदयविकाराचा झटका आल्याने हा ऍक्सिडेंट झाला आहे. ऍक्सिडेंटमध्ये अपघातात जे आहे ते चार जण जे आहे ते याच्यात समावेश होता. त्याच्यात दोन जण जे आहे ते मृत्यू झालेले आहेत आणि उर्वरित दोन जण आहे ते अतिशय गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळते आहे. तृप्ती.
निश्चित प्रशांत, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.